नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. बसस्थानकात सुविधाचा अभाव व घाणीचे साम्राज्य, प्रवाशांचे आरोग्य धोक्यात. मागील काही दिवसापासून येथील बसस्थानक विविध समस्यांच्या विळख्यात सापडले आहे. परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून प्रशासनाच्या सोयीसुविधांचा व आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. बस स्थानकाच्या दुरवस्थेला आगार व्यवस्थापक व एस टी महामंडळाचे जिल्हा प्रशासक कारणीभूत आहे. बसस्थानकाच्या आवारात प्रवाशांच्या माध्यमातून रिकाम्या पाणी बॉटल, कॅरीबॅग, केर कचरा हा बसस्थानक आवारात फेकला जातो. हा कचरा साफसफाई करण्यासाठी सफाई कामगार नसल्यामुळे या ठिकाणी घाणीचे साम्राज्य व दुर्गंधी पसरली आहे. जिल्ह्यातील बसस्थानक वर सहा सफाई कामगार असल्याची माहिती असून एवढ्या लोकांचे खरंच तिथे काम आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. तर दुसरीकडे देऊळगाव राजा बसस्थानकवर एकही सफाई कामगार नाही हे विशेष. देऊळगाव राजा शहर बालाजी महाराजांची पुण्यनगरी असल्यामुळे तसेच तालुक्यातील जवळपास बहुतांशत ग्रामीण भागातील विद्यार्थी व नागरिकांची या बस स्थानकामध्ये मोठी वर्दळ असते. घाणीचे साम्राज्य असल्यामुळे त्यांचे आरोग्य हे धोक्यात आले आहे. तसेच वाहन उभी करू नये असे फलक लावले असताना त्याच जागेवर वाहने उभी करण्यात येते आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. तरी या गंभीर विषयावर लक्ष देण्याची ही खरी गरज आहे. मी AP NEWS MAHARASHTRAसाठी पूजा कायंदे.